शिवसेनेचं घेतलं धलु शेण काटे तरी एकशे पाच वाल्याला पाहिजे एक वाल्याच टिकू मुलसा रा मी फक्त एक कविता सांगणार आणि तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे जरा माझ्या सोबत तुम्ही सगळे द्याल किमान कडव्याची एक लाईन म्हणण्यासाठी सारा रारा रा जोगीरा सारा रारा आणि ती एक कविता म्हणण्यासाठी म्हणून फक्त थांबलीये कविता नीट ऐका कविता माझी अजिबात नाहीये पण कुणीतरी पाठवली आणि फार चांगली वाटली म्हणून दादाच्या धरणात फडणवीस मारे उड्या आणि अमित शहा महाराष्ट्रात येऊन सोडून राहिले पुढ्या बोल सारा रारा रा।

दिली जनतेला भूल आणि अशोकाच्या झाडाला लागलो कमळाच फुल बोलावे हाय पुलावे हायतल मनत होता तोतला मारे उड्या आणि बापू त्याच्या सिड्या तो गायबत झाल्या ना गड्या बोल सारा रारा रा, जोगी जोगीर्रा सारा रारा बोल सारा राडी सीबीआय रा। लावून मोडल गणगोत घरदार काँग्रेसवाले वाले जमवले आणि म्हणते त्यालाच मोदी का परिवार रा परिवारा रा जोगी रा, रा रा प्रोजेक्ट पळवले ऑफिस पळवले प्रोजेक्ट पळवले ऑफिस पळवले तरी बी पाय गुज्जू भाईचे धुईन आणि उरलं सुरलं लुटून द्याले मीच पुन्हा येईन म्हणे मीच पुन्हा येईन बोल सारा र चुगीर रा, रा, रा ना खाऊंगा ना खाने डायरेक्ट एंट्री ना, ना खाने दूंगा। खाना दुंगा पक्षा डायरेक्ट एंट्री और यालाच तर म्हणते मोदीची गॅरंटी बोलो सारा रा बोलो सारा रा रा, सा रा, रा, रा।, रा, रा, रा। विरोधक म्हणे भ्रष्टाचारी आणि निर्म्यात धुतलेले सत्ताधारी विरोधक मने भ्रष्टाचारी निर्मम धुतलेले सत्ताधारी ईडी सीबीआय पोलीस घेऊन शासन आपल्या दारी बोल सारा रा रा शिवसेनेचे घेत इंजिन घेऊन धनुष्य घेऊन इंजिन घेऊन धनुष्य घेऊन हाती गड्या घातली कोमळी मने मी नाही त्यातली कडी लावतली गरीबी राज रारा रारा पक्ष तोडून आमदार फोडून पक्ष तोडून आमदार फोडून साधला नाही डाव म्हणून इंजिन घेऊन आता आला बाबूराव आला बाबूराव बोल सारा रारा रा। आपली ठेवते झाकून दुसऱ्या चिपायते वाकून आणि कमळीची द्यायचे हो राज हो आता मशालिनं शेकून बोल सारा रा रा इंजिन विकलं भंगारात खिशात नाही आना आणि आन कमळीचा हात धरून म्हणे मला बाजीराव म्हण बोल सारा रा रा तिगे सारा रा रा कमळासाठी चिखल केला चिखलात बसल्या म्हशीच्या कमला साठी चिखल केला चिखलात बसल्या मशी चार कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू भावना गवळीचं तिकीट कापलं हेमंत गोडसे कडुसे झाले हेमंत पाटलाला उचलून फेकलं किरण सामंताचा पत्ताच नाही अरे काय चाललंय कुणालाच माहित नाही आपण उभं राहू हो की बसू लहान सहान गोष्टी म्हणे चारशे पारचा जुमला रोजच देतोय फेकू चारशे पारचा जुमला रोजच देतोय फेकू आणि एकशे पाच वाल्याला पाहिजे एक वाल्याचा टेकू बोलू सोय दादा हो एका विदर्भातल्या तुमच्या माणसाची फार इच्छा होती की ताई माझी ही कविता झाली पाहिजे पण ही वस्तुस्थिती आहे आम्ही इथे आलोय सन्मान्य नेते